तुम्हाला वारंवार बद्धकोष्ठतेचा त्रास होतो का? शरीरात जडपणा, थकवा आणि टॉक्सिन्समुळे चेहऱ्यावर निखळ तेज नाही का? आज आपण जाणून घेणार आहोत असा उपाय जो केवळ पोटच नाही तर संपूर्ण शरीर शुद्ध करून तुम्हाला नवीन ऊर्जा देईल, आणि तोही शेकडो वर्ष जुना आयुर्वेदिक उपचार पंचकर्म. सध्याच्या व्यस्त जीवनशैलीत अयोग्य आहार, ताणतणाव आणि झोपेच्या कमतरतेमुळे शरीरात आम म्हणजेच टॉक्सिन साचतात. यामुळे बद्धकोष्ठता, गॅस, आम्लपित्त, थकवा, त्वचाविकार आणि इतर आजार होऊ शकतात. यावर घरगुती उपाय मर्यादित असतात, पण पंचकर्म उपचार हे याचे मुळापासून समाधान आहे. पंचकर्म म्हणजे काय? पंचकर्म म्हणजे आयुर्वेदातील शरीर शुद्धीकरण व रोग निवारण यासाठीचा प्रमुख उपाय. यात 5 प्रकारचे उपचार आहेत. 1. वमन, शरीरातील कफदोष काढून टाकतो. 2. विरेचन, पोट साफ करून पित्तदोष शुद्ध करतो. 3. बस्ती, वातदोष कमी करून पचनसंस्था सुधारतो. 4. नस्य, डोक्याचे विकार आणि श्वसनसंस्थेची शुद्धी. 5. रक्तमोक्षण, रक्तातील टॉक्सिन्स बाहेर काढणे. पोट साफ करण्यासाठी महत्त्वाचा उपचार विरेचन व बस्ती. विरेचन आयुर्वेदी औषधींनी पोट साफ करून आतड्यातील साचलेले आम बाहेर काढतात. बस्ती औषधी तेल व काढेद्वारे वातसंतुलन आणि पचन सुधारते. परिणाम, पोट हलकं होतं, शरीरात ऊर्जा वाढते, त्वचेला नैसर्गिक तेज मिळतं. पंचकर्माचे फायदे: शरीरातील टॉक्सिन्सची संपूर्ण शुद्धी, पचनशक्ती वाढते, रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, मानसिक तणाव कमी होतो, वजन नियंत्रणास मदत. उपचार कधी करावा? ऋतू बदलताना, विशेषतः पावसाळ्यानंतर व हिवाळ्यापूर्वी. सतत थकवा, बद्धकोष्ठता किंवा त्वचाविकार असल्यास. डायबिटीज, लठ्ठपणा, पचनसंस्था विकारांमध्ये तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच. वैद्यकीय मार्गदर्शन व पत्ता. पंचकर्म उपचार तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करणे गरजेचे आहे. आयुर्वेदिक औषधोपचारासाठी व सल्ल्यासाठी संपर्क साधा. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल 7058558817. आरोग्यदायी जीवनासाठी आजच पंचकर्म उपचाराचा अनुभव घ्या. video आवडला तर लाईक, शेअर आणि subscribe करा. आणि हो, तुमचे प्रश्न कमेंटमध्ये जरूर विचारा. अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर.
आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.